संतांच्या आशीर्वादानं राज्याचा कारभार सुरू आहे, त्यामुळे संतांच्या केसालाही धक्का लागता कामा नये अशा स्पष्ट सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. त्यांच्या या विधानाला विशेष महत्त्व आलं, कारण नाशिकच्या सिन्नरमधल्या रामगिरी महाराजांच्या Akhand Hari Naam Saptah सोहळ्यात मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलं. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे याच रामगिरी महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंबाबत वादग्रस्त विधान केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. या पार्श्वभूमीवर स्वतः मुख्यमंत्र्यांनी वादग्रस्त रामगिरी महाराजांच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. तसंच अहमदनगरमधल्या त्यांच्या सरला बेट तीर्थस्थळ स्थानाला भरघोस निधीची घोषणाही केली.
त्यांना हात जोडून सांगितलं की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले.
त्यामुळे आता आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
आजही आजही सकाळी.
हरिभक्त परायण.
संत परंपरा ही मोठी आहे. संतांच्या आशीर्वादाने हे राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून या maharashtra मध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत पण करता कामा नये. जे काही तुम्हाला लागतील पाच दहा पंधरा कोटी एकनाथ शिंदे ते पैसे देईल, सरकार ते पैसे देईल. कारण काय स्वतःसाठी नाही आहे हे, काय फक्त रामगिरी महाराजांसाठी नाही, येणाऱ्या सगळ्या तमाम भक्त वारकरी संप्रदायाला सोयी सुविधा मिळण्यासाठी आहे. त्यांनी स्वतःसाठी काय मागितलं नाही.
Zee चोवीस तास.